नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता चौथी आणि पाचवी स्कॉलरशिप परीक्षा या विषय इंग्रजी या घटकामधील घटक क्रमांक 9 म्हणजेच युजिंग रायटिंग contractd forms, संक्षिप्त रूपे वापरणे आणि लिहिणे हा घटक या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर Neptune Scholar Academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि शेजारील असणारं बेल आयकॉनचं बटनही दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला सर्व नवीन व्हिडिओ अपलोड केलेले याची नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असणारे गणित, बुद्धिमत्ता, नवोदय या विषयाचे लेक्चरही तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. तर चला मग आजचा आपला टॉपिक जो आहे तो सुरू करूया. ओके.
आजचा घटक आहे आपला नववा, युजिंग रायटिंग कॉन्ट्रॅक्ट फॉर्म. त्याला संक्षिप्त रूपे लिहिणं किंवा वापरणं असं म्हटलं जातं. म्हणजे तुम्हाला पेपरमध्ये काय केलं जाणार, प्रश्न दिला जाईल. कसा दिला जाऊ शकतो बघा, इथं त्यासाठी आपण दिलं अगोदर रीड. रीड म्हणजे काय करा, वाचा, लक्षात ठेवा. टू बीचे नकारार्थी रूपे, निगेटिव्ह. आता टू बी म्हणजे काय, टू have म्हणजे काय, कुठली रूपे असतात, am, is, are, has, have, ही पण टू बीची, टू हॅवची रूपे आहेत. आणि टू बीची कोणते, एम, is, R. मग सकारात्मक आणि नकारात्मक, यस, नो. मग प्रेझेंट टेन्स मध्ये कोणते दिले जातात, वर्तमान काळ ज्याला एम, एम not. बघा इथं काय दिले आपल्याला, नकारार्थी दिले अगोदर एम not. Is not, इजंटचं संक्षिप्त रूप कसं लिहिलं जातं, इजंट. याला वाचताना कसं वाचायचं निगेटिव्ह फॉर्म मध्ये बघा, is not. आणि याचं संक्षिप्त रूप तुम्हाला जर विचारलं तर काय होणार आहे ते, इजंट. म्हणजे is N जोडायचा आणि त्याच्यामध्ये हे जे चिन्ह दिसतं याला काय म्हणतात, ॲपॉस्ट्रॉफी एस म्हणतात, ॲपॉस्ट्रॉफ म्हणतात त्याला, ठीक आहे ना. म्हणजेच isn't, are not, aren't, do not, don't, does not, doesn't, has not, hasn't, have not, haven't. म्हणजे शेवटचा एन आणि टी याचा उच्चार जो आहे तो कसा होतोय, सायलंट होतोय. Was not, wasn't, were not, weren't, did not, didn't, had not, hadn't. Clear? आता फ्युचर मध्ये असणारे कोणते आहेत बघा, will not कसं लिहिलं जातं, won't, should not, shouldn't, must not, mustn't, would not, wouldn't, could not, couldn't आणि शाल not, शाल. हे काय केले जातात, हे संक्षिप्त रूपामध्ये असे लिहिले जातात. हे तुम्हाला काय झाले पाहिजेत, हे पाठ झाले पाहिजेत. काय करायचे ते तुम्हाला पाठ करायचे आहेत. याच्यावर आधारित पेपरमध्ये प्रश्न विचारले जातात.
पुढचे आहेत बघा हेल्पिंग वर्ब. काय म्हणायचं याला? हेल्पिंग वर्ब असं बोललं जातं. मग I have त्यालाच कसं लिहिलं जातं? I apostrophe S, त्यालाच आपण स्वल्पविराम म्हणतो. V, you have, you have, we have, we have, they have, they have. कसं लिहिलं जातं ते लक्षात ठेवायचं. He has, his, she has, she's, it has, its, I had, I had, you had, you had, he had, he had, she had, she had, it had, it had, we had, we had आणि they had, they had. Hard म्हणायचं नाही, हॅड म्हणतात. नाही तिथं म्हणतात they had, they had म्हणतात त्याला, हॅड. याच्यासाठी आपण ए ई I O यांचे उच्चार कसे होतात, ॲ, आ, अ हे आधीच लिहून दिलेलं आहे. कळलं? व्यवस्थित लिहून घ्या. आता याच्यावर आधारित आपल्याला काय करायचे, एक्झाम्पल पाहिजे आहे. बघा प्रश्न क्रमांक पहिला आहे, choose the proper contract form to fill in the blanks. खाली एक वाक्य दिलंय आणि त्याच्यामध्ये असा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आपल्याला लिहायचा आहे की कोणता येईल योग्य, म्हणजे संक्षिप्त रूप काय करायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी लिहायचं आहे. बघा काय म्हणता येईल आता, I like brinjal. Brinjal म्हणजे काय? वांग. मग इथं कोणता शब्द घालायचा आपल्याला, ऍड करायचा इथं जे जागा दिलेली आहे तिथं तुम्हाला वांग आवडत नाही, मग डोंट येईल का? संक्षिप्त रूप कोणतं येईल ते शोधायचंय आपल्याला. कुठलं येईल बरं? हे येणार आहे का? नाही, हे असं लिहित नाही येत आपण. हे असं लिहितो का डू आणि नंतर डॅश आणि नंतर एन? नाही, डोंट तिसरा पर्याय येईल. म्हणजे इथं तुम्हाला काय डोंट हे वाक्य या ठिकाणी काय होणार, येणार. कळलं? याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, which of the following is the wrong pair. चुकीची जोडी ओळखायची आपल्याला. काय करायची आहे? चुकीची जोडी ओळखायची आहे. बघा I have ला कसं लिहिलं जातं? I V E. Can not La can't, he is his. तिसरं आर not ला आरंट. पण इथं एस कुठं दिलाय? हा चिन्ह जे आहे ते या ई आणि एन च्या मध्ये दिलंय, ते कुठं पाहिजे होतं? एन आणि टी च्या मध्ये पाहिजे होतं. म्हणून रॉंग पेअर कोणती आहे? तिसरी.
कळलं? तिसरा प्रश्न बघा, choose the correct contract form of have not. Have not दिलाय, त्याचा आपल्याला काय करायचा? करेक्ट कॉन्ट्रॅक्ट फॉर्म लिहायचा आहे. मग कोणता लिहिता येईल बरं करेक्ट? बघा, पहिला आहे का have N T? नाही. हॅव इथं अपॉस्ट्रॉफी दिलेला आहे, इथं हॅवंट, म्हणजे 3 नंबरचा पर्याय त्याचं उत्तर असेल. याच्यासाठी तुम्हाला अगोदर काय केले? संक्षिप्त रूप लिहून दिले. याच्यानंतर choose the correct contract form for the underline word. आता इथे एक वाक्य दिले आणि त्याच्या खाली काय केलंय त्यांनी? अंडरलाईन केलेले आहे. तो क्वेश्चन तुम्हाला 2017ला काय केलाय? पेपरमध्ये विचारलेला आहे. कधी विचारलाय? 2017 मध्ये. बघा, वाक्य काय आहे? I will not come with you. शब्दाचा मिनिंग नाही समजून घ्यायचा आपल्याला, आपलं टार्गेट काय आहे? कॉन्ट्रॅक्ट फॉर्म मध्ये लिहायचं ते बघायचंय. मग I will not come with you, कळतंय? मी तुमच्या बरोबर येणार नाही. मग will not, will नॉटला कसं लिहिलं जातं? इथं दिलेलं आहेत बघा, वॉन्ट, will not, W इथं एस दिलाय, इथं काय केलेलं आहे? वॉन्ट केलेलं आहे. म्हणजे याचं जे उत्तर आहे तर कुठला पर्याय असू शकतो याचं उत्तर? इथं जे आहे, तर आता इथला जो एस आहे, हा अपॉस्ट्रॉफी ज्याला बोललं जातं, तो कुठे इकडे दिलेला आहे चिन्ह. आणि मग याचा जो पर्याय आहे तो कोणता आहे? पहिला पर्याय आहे वॉन्ट. म्हणजे विल नॉटच्या ऐवजी आपण काय करू शकतो? वॉन्ट हा शब्द त्या ठिकाणी ऍड करू शकतो. म्हणजे एन आणि टी या दोघांच्या मध्ये आपल्याला काय दिसतोय? अपॉस्ट्रॉफी, ज्याला स्वल्पविराम बोललं जातं, आहे की नाही? हे त्याचं योग्य संक्षिप्त रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलं. पाचवा प्रश्न आहे, choose the incorrect contract form. चुकीचा काय करायचा? इनकॉन्ट्रॅक्ट फॉर्म आपल्याला काय करायचा आहे? शोधायचा आहे. मग they are, want, she's, it's, कुठला चुकीचा वाटतोय बरं? चुकीचा कुठला तरी वाटत आहे आपल्याला याच्यात. मग कुठला चुकीचा वाटतो? Choose the incorrect contract form. They are, want, she's, आणि मग इकडचा कोणता वाटतोय चुकीचा? चौथा, म्हणजेच हा आय आणि नंतर इथं अपॉस्ट्रॉफी एस नंतर टी एस दिलाय, म्हणून तो चौथा चुकीचा आहे. सहावा प्रश्न बघा, choose the correct pair. याच्यातली करेक्ट पेअर शोधायची आपल्याला. काय करायची आहे? चूज the correct pair शोधायची आहे. कुठली आहे? It would, it, have not, haven't. याच्यानंतर they will, there will, they have. इथं काय केलंय? They are. आता इथं काय सांगितलंय त्यांनी आपल्याला?
करेक्ट पेअर शोधायची आहे. कुठली पेअर शोधायची आहे? इथं हॅव दिलंय, have not, आणि इकडे काय केलं त्याने? हॅड not दिलंय, म्हणजे हा पर्याय येणार आहे का? नाही. They have, इथं काय म्हटलं? हॅव, इथं काय दिलंय? आर, चूक. They will, there दिलंय इथं, देअर म्हणजे हे पण चूक, म्हणजे राहिलं कोणतं? पहिलं. It would, it would. कळलं? त्याच्यानंतर सातवा प्रश्न आहे, filling the blanks with the correct option. Filling the blanks with correct option. गाळलेल्या जागी योग्य शब्द भरा. Dash dash been no change in the syllabus. आता इथं आपल्याला काय करायचं आहे? योग्य शब्द जो आहे तो शोधायचा आहे. They had, there, it's, it will. म्हणजेच there has, इथं जो आहे there has, there yes हा शब्द या ठिकाणी काय होणार? बरोबर येणार आहे, म्हणजे 2 नंबरचा ऑप्शन. आठवा प्रश्न आहे, choose the correct contract form of the given word. Need not, need not शब्द दिलेला आहे आणि याचा कॉन्ट्रॅक्ट फॉर्म आपल्याला काय करायचा आहे? लिहायचा आहे. काय येऊ शकतो? नीड not येईल का? नाही. नीड अपॉस्ट्रॉफी इथं येईल का? नाही. निडंट. आता बघा, आता याच्यानंतर यांनी काय केलंय? इथं नीड आणि नॉट इकडे दिलाय, म्हणजे हा पण येणार नाही, म्हणजे राहिला कोणता? तिसरा, त्यालाच आपण निडंट असंही बोललं जातं. म्हणजे हे झाले तुमचे करेक्ट कॉन्ट्रॅक्ट फॉर्म मध्ये दिलेले शब्द. कळले? हे असे व्यवस्थित काय करायचे? लिहायचे.
सर, मी जाऊ का? लिहून झालं.